आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, 2 लाखांचे नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे शुक्रवारी पहाटे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. गॅस स्फोटात घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. अंदाजे 2 लाखाचे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती सनमडी येथील नाथाजी तुकाराम नरळे हे कुटुंबियांसह सनमडी येथील चोपडेमळा येथे राहतात. शनिवारी सकाळच्या सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडीवजा घराला आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्ही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहे. या दुर्घटनेत त्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले.
भागामध्ये दुकान असतील किंवा घरं जळाले, या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्याइतकं किंवा त्या माणसाची चट्टा करण्याइतकं काम प्रशासकाच्या माध्यमातून होतं. माझी विनंती आहे की या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. मदत नाही, एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलं असतं ते एका वेळेस होत्याचं नव्हतं होतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, दानशूर व्यक्ती जरी असतील त्याने देखील या कुटुंबांना मदत करून, एकीकडे दिव्यांगण आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वरांनी साथ नाही, पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये, मदत नव्हे म्हणून करते, म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्याच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.